मिरजेतील नदीवेस माळी गल्ली येथील सुप्रसिद्ध श्री महात्मा गणेशोत्सव मंडळ मिरज यांनी प्रतिवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या देखाव्यांची परंपरा अखंडित ठेवत यावर्षी पश्चिम महाराष्ट्रातला सर्वात मोठा 120 फुटी झुलत्या पुलाचा देखावा तयार केलेला असून या अप्रतिम झुलत्या पुलाचं उद्घाटन श्रीराम सेना हिंदुस्थानचे प्रमुख रमाकांत दादा कोंडुस्कर, महाराष्ट्र राज्य सोशल मीडिया प्रमुख सिद्धार्थ दादा भोकरे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे मिरज विभाग प्रमुख विनायक दादा माईनकर, सामाजिक कार्यकर्ते तानाजीदादा रुईकर, शिवसैनिक आनंददादा राजपूत, बजरंग दल जिल्हा संयोजक आकाशदादा जाधव, उद्योगपती हेमंतदादा लांडगे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख पांडुरंग लोहार या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालं असून या झुलत्या पुलाचा देखावा करण्यासाठी ज्या ज्या सन्माननीय नागरिकांनी सहकार्य केलं त्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. या मंडळाचे मार्गदर्शक प्रशांत मोतुगडे, अध्यक्ष श्रेयस भेंडे, सचिव ओंकार मोतुगडे, ज्योतिर्लिंग मोतुगडे, चंद्रकांत क्षीरसागर, नरेंद्र मोतुगडे, रामा चौगुले, वरदराज मोतुगडे, संकेत मोतुगडे, गौरव लामदाडे, राहुल लांडगे, अबू मंगसुळे, बापू मगदुम, नितीन बरगाले, प्रवीण तोडकर हे मंडळाचे कार्यकर्ते आणि सभासद यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. श्री महात्मा गणेशोत्सव मंडळ नदीवेस माळीगल्ली मिरज यांच्या वतीने मी प्रशांत नारायण मोतुगडे, संयोजक म्हणून आमच्या मंडळाचं यावर्षी 45वं वर्ष आहे. तर सजीव देखाव्यांचे जनक म्हणून आमचं मंडळ आज ओळखलं जातं आहे मिरजेतलं. त्याचबरोबर यावर्षी आम्ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा झुलता पूल या ठिकाणी उभा केलेला आहे आणि त्याचबरोबर मंडळाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी विविध असे कार्यक्रम आम्ही उपक्रम घेत असतो. त्यामध्ये गेल्या वर्षी आम्ही मंडळाच्या स्वखर्चाने डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा करून CCTV स्वतः बसवलेले आहेत. त्याचबरोबर 20 वर्ष झालं कचऱ्याचा जो प्रश्न होता तो कचऱ्याचा प्रश्न मंडळाच्या वतीनं बंद करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, वृक्षारोपण शिबिर असू दे, महिला सबलीकरण असू दे, पारंपरिक वाद्य वाजवत आमच्या गणेशाचं आम्ही आगमन आणि विसर्जन करतो. असं भव्य दिव्य स्वरूपाचं गणेशोत्सव आम्ही करतो. कोणी मुलगी देता का हा देखावा गेल्या वर्षी आम्ही संपन्न केला होता सामाजिक संदेश देण्यासाठी. त्याचबरोबर असे अनेक विविध कार्यक्रम येणाऱ्या काळात, आता उद्या आमचा सायबर अवेअरनेसचा कार्यक्रम आहे, त्याचबरोबर परवा रक्तदान शिबिर आहे, वृक्षारोपण शिबिर ह्या गणेशोत्सवानंतर आपण आयोजित केलेलं आहे, कारण ती वृक्ष आपण उपलब्ध करून घेतलेत. असे विविध असंख्य कार्यक्रम आहेत. तुम्ही एक वेळ पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा 18 वर्षानंतर मिरजेत साकारलेला भव्य दिव्य असा झुलता पूल बघण्यासाठी यावं ही विनंती. धन्यवाद.